नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे श्रद्धा, विश्वास आणि भक्तीचं प्रतीक असलेल्या नाईकबा देवस्थानाच्या दर्शनासाठी. इथे येताच मनाला एक वेगळीच शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. मित्रांनो, डोंगर दऱ्यांच्या कुशीत वसलेल्या पावन अशा नाईकबा देवस्थानात जिथे भक्ती आणि निसर्ग एकत्र अनुभवायला मिळतो अशा ठिकाणी मी तुम्हाला आज घेऊन जाणार आहे. चला तर मग आज आपण दर्शन घेऊया नाईकबा देवाचे. Ajinkya Kulkarni Vlogs तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण एका जागृत देवस्थानाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर ते जागृत देवस्थान आहे सातारा जिल्ह्यामधील पाटण तालुक्यामध्ये असलेले श्री क्षेत्र नाईकबा. तर मंडळी, आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला श्री क्षेत्र नाईकबा या मंदिराची सगळी माहिती देणार आहे. तसेच हे पूर्ण मंदिर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेच. त्याचबरोबर नाईकबा देवाची पूर्ण माहिती या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग बघूया आपण श्री क्षेत्र नाईकबाचे मंदिर. मंडळी, आपण ढेबेवाडीपासून पुढे आल्यानंतर आपल्याला जानुगडेवाडी येथील श्री नाईकबा मंदिराचे पुरातन प्रवेशद्वार दिसून येते. या प्रवेशद्वाराच्या समोर श्री नाईकबा देवाच्या घोड्याची मोठी पितळी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या समोरच नंदी महाराजांची मूर्ती सुद्धा पाहायला मिळते. आणि इथे प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूस श्री छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर मूर्ती सुद्धा स्थापन केलेली आपल्याला दिसून येते. येणारे भक्तगण सर्वप्रथम इथे या घोड्याच्या आणि नंदीच्या पाया पडून नंतर श्री नाईकबा देवाच्या मंदिरात जातात. कमानीपासून पुढे सरळ रस्त्याने चार ते पाच किलोमीटर अंतरावर आपण आपली गाडी घेऊन डायरेक्ट मंदिराजवळ येऊ शकतो. इथे पार्किंगसाठी मोठी जागा आहे. मंदिराकडे जात असतानाच आपल्याला हार, फुले, नारळ, गुलाल खोबरे, नाईकबा आणि इतर देवतांच्या पितळी मूर्ती असलेली दुकाने पाहायला मिळतात. अगोदर इथे जुने छोटे मंदिर होते. आपल्याला समोर नाईकबा देवाचे जे सुंदर आणि रेखीव मंदिर दिसत आहे त्याचे अलीकडे सात ते आठ वर्षांपूर्वी बांधकाम झालेले आहे.
सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील बनपुरी जानुगडेवाडी येथे असलेले श्री नाईकबा मंदिर हे संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांचे, विशेषतः कराड आणि पाटण परिसरातील लोकांचे अत्यंत श्रद्धेचे स्थान आहे. कराडपासून हे मंदिर साधारण पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर डोंगर माथ्यावर वसलेले आहे. मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम अजूनही प्रगतीपथावर आहे. थोड्याच दिवसात ते पूर्ण होईल. नाईकबा हे ज्योतिबाचे सैन्य दलाचे प्रमुख किंवा भैरव रूप मानले जाते. नाईक म्हणजे प्रमुख आणि आदरार्थी बा मिळून नाईकबा हे नाव पडले. अशी आख्यायिका आहे की कृष्णामाई नावाची एक महिला आपली कपिला गाय घेऊन या डोंगरावर चरायला येत असे. ती गाय एका ठराविक पाषाणावर दूध सोडू लागली. जेव्हा कृष्णामाईने देवाला दर्शन देण्याची विनंती केली तेव्हा देवाने तिला मागे न बघता डोंगर उतरून जाण्यास सांगितले. मात्र तिने मागे वळून पाहिल्यामुळे देव तिथेच पाषाण स्वरूपात स्थिरावले. आज तेच स्थान नाईकबा मंदिर म्हणून ओळखले जाते. नाईकबाची मुख्य यात्रा चैत्र शुद्ध षष्ठीला भरते. या यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे उंचच उंच सासनकाठ्या. कराडमधील मानाच्या सासनकाठ्यांसह शेकडो काठ्या या यात्रेत सामील होतात. नाईकबाच्या नावानं चांग भलं या जयघोषाने आणि गुलाल खोबऱ्याच्या उधळणीने संपूर्ण डोंगर परिसर न्हावून निघतो. नाईकबाच्या नावानं चांग भलं. गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुंदर असे नक्षीकाम असलेले संगमरवरी मखर पाहायला मिळते आणि इथे मखरामध्ये नाईकबा देवाची स्वयंभू शिळा आणि शिवपिंड तसेच देवाच्या घोड्याची मूर्ती दिसून येते. गाभाऱ्यात उजव्या बाजूस देवाचे घोडे, चांदीच्या पादुका आणि देवाचे मुखवटे सुद्धा पाहायला मिळतात.
नाईकबाच्या नावानं चांग भलं. तर मंडळी, मी आज तुम्हाला श्री क्षेत्र नाईकबा या देवस्थानाविषयी माहिती माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला ही माहिती आणि नाईकबाचे मंदिर कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.